झाले सुर नर, सुखी झाले ऋषी, सुखी झाले चराचर, जय जयकार ती लोकी.
वा. ऋषी जन जय जयकार ती लोकी. तिन्ही लोकांमध्ये जय जयकार होऊ लागला. मुनिजन ऋषीजन सर्वांना असणारं सुख प्राप्त झालं. याचं काही कारण आहे. श्वासोश्वास व्यवस्थित चालला तर सुखाची प्राप्ती होती, नाहीतर जीव कासावीस होतोय. मात्र एवढी कृती वायुदेवाने एकट्यानं आपल्या मुलाकरता केली. कारण हनुमानजी ज्यावेळेस निचेष्टीत पडले, म्हणले मी जगाचा असणारा श्वासोश्वास बंद करील, केला. मात्र सर्वांना मोकळं केलं, आनंद वाटला.
वर देणे हनुमंतासी, सुरवर गेले निज धामासी, वायुज्ञान हनुमंतासी, अंजनी पासी दिदले.
अंजनी पासी दिदले. सर्व सुरवरातील देवदेवता.